Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
pusad तालुक्यातील आश्विनपुर येथे घराला लागली आग. पुसदपासून जवळच असलेल्या मौजे वरुड आश्विनपुर येथे नूरचंद बुरासिंग चव्हाण यांच्या घराला दिनांक 3 डिसेंबर रोजी दुपारी अंदाजे 2 वाजता आग लागून घराचे मोठे नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी आश्विनपुर येथे घरमालक हे शेतात गेले असता अचानक घराला आग लागल्याची माहिती pusad अग्निशमन दलाच्या कंट्रोल रूम येथे मिळाली. आगीचे गांभीर्य लक्षात येताच आपल्या कर्तव्यावर असलेले अग्निशमन वाहन चालक मोहन राठोड आणि फायरमन अजय लोखंडे, तृषाल बारमाटे, अमन आत्राम हे सर्व घटनास्थळी पोहोचलेत. आगीने रुद्ररूप घेतले असता घराला चारी बाजूने आगीने आपल्या ताब्यात घेतले होते. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता आणि जास्त हानी न होता ज्वलंत गॅस सिलेंडर बाहेर काढण्यात आले व मोठा स्फोट होण्यापासून वाचवले. त्यानंतर सर्व कर्मचारी आपल्या कार्य कुशलतेने आगीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. यामध्ये किमान 1 तासापेक्षा जास्त वेळ लागला आणि आग आटोक्यात आणली व सर्व परिसर सुरक्षित असल्याचे सांगितले गेले. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले असून घरमालकाचे मोठे नुकसान झाले आहे. या आगीचे कारण अद्याप कळू शकले नाही.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.